Ashu food चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज पाहणार आहोत काळा मसाला व बिर्याणी मसाला बनवण्याची पद्धत. हा मसाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसाठीही वापरला जातो. मसाला बनवण्यासाठी सर्व मसाला आधी तेलात भाजून घ्यायचा आहे. मसाला बनवण्यापूर्वी कांदा बारीक चिरून उन्हात वाळवून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाला करण्यासाठी तेलामध्ये त्याला चांगल्या प्रकारे भाजायचे आहे. फोटो नाही काढला ना कांद्याचा मग.
टाकायचं.
भाजायचं नाही का? भाजून सगळे एकदा.
नाही, एकदा नाही भाजायचं.
या पद्धतीने सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे.
बस. फोडले का पाकिट?
हो.
कशात काढायचं? लवंगा लयच चटकायला, काय होत नाही.
भाजून घेतलेले सर्व मसाले थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. यानंतर सर्व बारीक करून घ्यायचे आहे एकत्रित. बरोबर बिर्याणीसाठी भाजून घेतलेला मसाला, शहाजिरे, दालचिनी, जायपत्री वेगळे बारीक करून घेणार आहोत. लवंग, मेथी, तेजपत्ता, बेडगा मिरची, बारीक चिरलेला कांदा. कांदा बारीक चिरून उन्हात वाळून घेतल्यानंतर त्याला तेलामध्ये भाजून घेतले आहे. धने, दगडी फूल, हे सर्व थंड झाल्यानंतर आपण हा मसाला बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व मसाला बारीक करून घेतला आहे एकत्रित. काळा मसाला तयार आहे. याचबरोबर आपण बिर्याणीचा मसाला बनवणार आहोत. शहाजिरे, कलमी, जायपत्री वेगळी बारीक करणार आहोत. गरजेनुसार भाजीत व बिर्याणी दोन्हीतही वापरू शकतो. बिर्याणी मसाला बनवण्याची पद्धत. बिर्याणी मसाला बनवता वेळेस मसाला भाजून न घेता डायरेक्ट बारीक करावा. बिर्याणी मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: शहाजिरे, जायपत्री, त्याचबरोबर कलमी. सर्व एकत्रित बारीक करून घ्यायचे आहे. मसाला बारीक करून घेतल्यानंतर बारीक करून घेतलेले जायपत्री, शहाजिरे, कलमी, लवंग, मिरे, विलायची. आवडीनुसार लवंग, मिरे, विलायची टाकायची आहे. लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण: दालचिनी पाव किलो, शहाजिरे पाव किलो, जायपत्री 1 तोळा, आवडीनुसार लवंग, मिरे, विलायची. या पद्धतीने बिर्याणी मसाला तयार आहे.
भाजीसाठी वापरता वेळेस दोन्ही मसाले एकत्र करून वापरावे. भाजी व बिर्याणीसाठी वापरला जाणारा मसाला या पद्धतीने बनवू शकता. काळा मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 किलो कांदा बारीक चिरलेला, दगडी फूल पाव किलो, धने 1 किलो, बेडगा मिरची 50 ग्रॅम, तेजपत्ता 50 ग्रॅम, मेथी 50 ग्रॅम, लवंग 25 ग्रॅम, कलमी पाव किलो, शहाजिरे पाव किलो, चक्रीफूल 25 ग्रॅम, पत्री 1 तोळा. एकत्रित बारीक करून काळा मसाला तयार आहे.